सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची आरक्षण सोडत आज मंगळवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयुक्त Sachin Ombase यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. सुरुवातीला प्रभाग 25 व 26 हे प्रभाग 3 सदस्यीय असल्याने त्यामध्ये 2 महिलांचे आरक्षण चिठ्ठी काढण्यात आली. त्यात प्रभाग 25 हा सरळ 2 महिलांसाठी आरक्षित झाले. त्यानंतर अनुसूचित जाती प्रवर्गाच्या 15 जागांपैकी 8 चिठ्ठ्या या महिलांच्या काढण्यात आल्या. त्यामध्ये 25, 13, 15, 4, 6, 21, 26, 17 हे महिलांसाठी आरक्षित झाले आहेत. यामध्ये माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, नूतन गायकवाड, वंदना गायकवाड या सेफ झाल्या आहेत. तर शिवसेना नेते मनोज शेजवाल, शिवा बाटलीवाला, सुभाष शेजवाळ यांची अडचण झाल्याचे दिसून येते. अनुसूचित जमातीच्या 2 जागांमध्ये प्रभाग 24 मधील एक जागा महिलांसाठी थेट आरक्षित झाली आहे. त्यामुळे माजी उपमहापौर Rajesh Kale यांना धक्का बसला.
या इकडे या.
ही जागा आरक्षित होताच ते सभागृह सोडून नाराज चेहऱ्याने निघून गेले.